मुक्तिपंथ कोणता मनो बोलती भीमराजा भीमराजा आम्ही बालक माझा भवतो धर्मिको माय बुद्ध पूजाय.
रुंदाजी गायकवाड, भीमदर्शन बुद्धविहारमध्ये सदस्य म्हणून काम करतो आणि आम्ही रेग्युलर असेच भोजनदानाचे कार्यक्रम घेत असतो. आणि आज 134 जयंतीनिमित्त भीमयोद्धा मित्रमंडळ या तरुण कार्यकर्त्यांनी जे भोजनदान ठेवलं, त्यांच्यासाठी आम्ही खूप पाठिंबा त्यांना देत आहोत आणि ते सुद्धा त्यांनी असंच काम करावं अशी आमची भीमयोद्धा मित्रमंडळास विनंती.
मी राहुल गायकवाड. आज आम्ही डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भोजनदानाचा भव्य कार्यक्रम ठेवलेला आहे ब्रिजवाडी येथे आणि गावातून भरपूर प्रमाणात लोक इथे भोजनदानासाठी आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे हा भीम योद्धा मित्र मंडळ, आम्ही सर्व मित्र मंडळातर्फे हा कार्यक्रम भव्य दिव्य असा आयोजित केला आहे. अशीच प्रेरणा देऊ की आता समाजात जे डीजे वगैरे त्याच्यापेक्षा काहीतरी युनिक आयडिया आणि लोकांना काहीतरी जेवण्याचा साठी आपण करतोय आणि भविष्यात पिढी जी आपली आता याच्याकडे चालली व्यसनाकडे, त्यांना कसं व्यसनातून दूर करता येईल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर असो, वेगवेगळे उपक्रम आम्ही गावात राबवण्याचं काम करतो.
मी दीपक श्रीराम बोर्डे, भीमयोद्धा मित्र मंडळाचा सदस्य. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या 34व्या जयंतीनिमित्त आज आम्ही भीमयोद्धा मित्र मंडळातर्फे भीमदर्शन बुद्ध विहारासमोर असा भोजनदानाचा भव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जेणेकरून लोकांना बाबासाहेबांची आठवण राहील, बाबासाहेबांच्या विचारांची जाण राहील. या कारणाने न नाचता न गाता, नाचून जयंती साजरी न करता, म्हणजे एक प्रकारे लोकांना संदेशही देता आम्ही प्रबोधनाचाही कार्यक्रम ठेवलेला होता आणि भोजनदानाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या निमित्ताने सर्व नागरिकांना, ब्रिजवाडीतील सर्व नागरिक आज भोजनाचा कार्यक्रम आस्वाद घेत आहेत.
भीमयोद्धा मित्र मंडळामध्ये टोटल 50 मुलं आहे आणि यापुढे पण मुलं जोड येत आहे या सामाजिक कामामुळे.
आज अन्नदानामध्ये किती लोक?
आज अन्नदानामध्ये आपण एक कमीत कमी 500 ते 1000 लोकांचा आपण स्वयंपाक केलेला आहे आणि लोक येतच आहे सध्या पण. नियोजन पूर्ण कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. पूर्ण जे आपले मुलं आहे त्या मुलांनी स्वतः आपल्या भीमयोद्धा मित्र मंडळाने सगळ्या सदस्याने आपल्या जे पण कमाईतून सगळं कॉन्ट्रीब्युशन करूनच हा कार्यक्रम केलेला आहे. हा, नाही तर तरी मी योगेश सुधाकर दाभाडे, भीमयोद्धा मित्र मंडळाचा मी एक सदस्य आहे.